रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्य ठार. शाहूवाडी तालुक्यातील परळे निनाई येथील घटना. बिबट्याच्या हल्ल्यात एका वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाल्याची घटना शाहूवाडी तालुक्यातील परळे निनाई येथे आज रविवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी घडली आहे. रखुबाई निनू कंक वय सत्तर आणि निनू यशवंत कंक वय पंच्याहत्तर असं या हल्ल्यात ठार झालेल्या दाम्पत्याचं नाव आहे. या घटनेमुळे संपूर्ण शाहूवाडी परिसरात भीतीचे वातावरण पसरलं आहे.
शाहूवाडी तालुक्यातील निनाई परळीजवळ असलेल्या भेंडवडे गावात एका वृद्ध पती पत्नीचा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. गावाबाहेर असलेल्या जंगल भागात या दोघांचे मृतदेह आढळून आले. विशेष म्हणजे वन्य प्राण्यांनी मृतदेहाचे हात पाय खाल्ल्याचे निदर्शनास आले आहे, ज्यामुळे हा हल्ला अतिशय हिंस्र स्वरूपाचा असल्याचं स्पष्ट झालं. या घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. नेमक्या कोणत्या वन्य प्राण्याने हा हल्ला केला हे अद्याप स्पष्ट झालेलं नसलं तरी प्राथमिक अंदाजानुसार हा हल्ला बिबट्याने केला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून वन विभाग अधिक तपास करत आहे.